नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? महाराष्ट्र राज्याच्या पंधराव्या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक मताधिक्याने कोणते आमदार या ठिकाणी निवडून आलेले आहेत? तर या ठिकाणी सर्वाधिक मताधिक्याने म्हटलेलं आहे. सगळे ऑप्शन बरोबर आहेत, परंतु सर्वाधिक मताधिक्य कोणाला मिळालं आहे? तर पर्याय क्रमांक सी काशीराम पावरा असं त्यांचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक सी काशीराम पावरा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एका वेबसाईटवरून मी या ठिकाणी माहिती घेतली आहे. वोटिंगचा जो काही आकडा आहे तो थोडासा इकडे तिकडे होऊ शकतो, बरोबर की नाही? कारण की जेव्हा मी रेकॉर्ड केलेला आहे तेव्हा बऱ्याच वेबसाईटवरती या ठिकाणी वेगवेगळे या ठिकाणी वोटिंग दाखवत आहे. याच्यामुळे या ठिकाणी थोडंसं कन्फ्युजन असेल तर मला कमेंट करून सांगू शकता, किंवा याच्यामध्ये करेक्शन असेल तर मी कमेंट बॉक्समध्ये या ठिकाणी पिन कमेंट करून ठेवतो. ठीक आहे, तर शिरूर या मतदारसंघातले काशीराम पावरा हे या ठिकाणी बीजेपीचे या ठिकाणी कोण होते, ते नेते होते. त्यांनी या ठिकाणी हायेस्ट मार्जिनने म्हणजे हायेस्ट मताधिक्याने ते विजयी झाले आहेत, एक लाख पंचेचाळीस हजार नऊशे चव्वेचाळीस. त्याच्यानंतर दोन नंबरला आहेत साताऱ्याचे वीरेंद्र राजे भोसले, बीजेपीचे आहेत, एक लाख बेचाळीस हजार जवळपास वोटिंगने या ठिकाणी ते विजय त्यांनी प्राप्त केलेला आहे. त्यानंतर तीन नंबरला आहे धनंजय मुंडे. त्यानंतर या ठिकाणी पाच नंबरला या ठिकाणी कोण आहेत तर आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शिवसेनेचे या ठिकाणी ते नेते होते, मुख्यमंत्री होते. त्यांनी या ठिकाणी कोपरी पाच पाखडी या ठिकाणाहून जवळपास एक लाखापेक्षा जास्त मताधिक्याने त्यांनी या ठिकाणी विजय प्राप्त केलेला आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? फिक्की म्हणजेच काय? F I double C I, FICCI याचा फुल फॉर्म काय? Federation of Indian Chambers of Commerce and Industries, बरोबर. याचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, हर्षवर्धन अग्रवाल असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? हर्षवर्धन अग्रवाल असं त्यांचं नाव आहे. फिक्कीचे नवीन चेअरमॅन म्हणून त्यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. फिक्की ज्याचा फुल फॉर्म आहे Federation of Indian Chambers of Commerce and Industry, याचे नवीन चेअरमॅनपदी या ठिकाणी हर्षवर्धन अग्रवाल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पहिलाच प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच पहिल्याच प्रश्नानंतर आपण मागील काही आठवड्यामध्ये नवनवीन नियुक्त्या झाल्या त्यांच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. भारतीय विमानतळ प्राधिकरणाचे नवीन अध्यक्ष बनलेत विपिन कुमार. महाराष्ट्राचे नवीन पोलीस महासंचालक बनले संजय वर्मा. आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघाचे अध्यक्ष बनले तय्यब इकराम.
भारतीय विमानतळाचे प्राधिकरणाचे अध्यक्ष बनलेत विपिन कुमार. नेपाळचे सरन्यायाधीश बनलेत प्रकाश मानसिंग राऊत. इंटरपोलचे नवीन महासचिव बनलेत वालदेसी उर्किजा. भारताचे नवे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक बनलेत संजय मूर्ती. नाटो जे काही नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन आहे त्या ठिकाणचे यू एसचे राजदूत बनलेत मॅथ्यू विटेकर आणि फिक्कीचे नवीन अध्यक्ष बनलेत हर्षवर्धन अग्रवाल. क्लिअर? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, दरवर्षी संविधान दिवस म्हणून केव्हा साजरा करण्यात येत असतो? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सव्वीस नोव्हेंबरला. म्हणजेच आजच्या दिवशी दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आपण आपल्या प्यारा भारताचा संविधान दिवस, कॉन्स्टिट्यूशन डे म्हणून आपण सेलिब्रेट करत असतो दरवर्षी सव्वीस नोव्हेंबरला. काही महत्त्वाचे दोन तीन पॉईंट्स आहेत, ऑलरेडी परीक्षेला विचारलेले आहेत, ते लिहून घ्या. पहिला पॉईंट, एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली भारतीय संविधानाच्या निर्मितीसाठी मसुदा समिती स्थापन झाली. दुसरा पॉईंट, अनेक बैठका व चर्चासत्रानंतर या समितीने सादर केलेला अंतिम मसुदा सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेने स्वीकारला. त्यामुळे सव्वीस नोव्हेंबर हा दिवस आपण दरवर्षी संविधान दिवस म्हणून आपण साजरा करण्याचं या ठिकाणी डिक्लेरेशन झालेलं आहे. पर्याय क्रमांक सी, सव्वीस नोव्हेंबर संविधान दिवस म्हणून आपण दरवर्षी साजरा करतो. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, नॅशनल मिल्क डे म्हणजेच काय, राष्ट्रीय दूध दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? हाही दिवस आजच्या दिवशी पर्याय क्रमांक बी सव्वीस नोव्हेंबरला दरवर्षी आपण या ठिकाणी राष्ट्रीय दूध दिवस, नॅशनल दूध डे, माफ करा नॅशनल मिल्क डे म्हणून आपण या ठिकाणी साजरा करतो. दोन तीन पॉईंट्स आहेत, महत्त्वाचे आहेत, परीक्षेला विचारलेले आहेत, लिहून घ्या. डॉक्टर या ठिकाणी कुरियन जे आहेत यांच्या दुग्ध व्यवसाय क्षेत्र आणि ग्रामीण विकासातील अतुलनीय योगदानाची दखल घेऊन सव्वीस नोव्हेंबर हा राष्ट्रीय दूध दिवस म्हणून साजरा करण्यासाठी निवडण्यात आला. हा दिवस त्यांच्या दूरदृष्टीचा, नेतृत्वाचा आणि भारताला जागतिक स्तरावर सर्वात मोठ्या दूध उत्पादक देशांपैकी एक बनवण्याच्या प्रयत्नांचा सन्मान करतो. याला फिरवून दोन प्रश्न विचारले जाऊ शकतात. जर तुम्हाला असं विचारलं highest milk producing country in the world म्हणजेच काय, जगामध्ये सर्वात जास्त दूध उत्पादक देशांपैकी अव्वल देश कोणता आहे, तर त्याच्यामध्ये एक नंबरला आपला भारत देश आहे आणि दोन नंबरला अमेरिका आहे. आणि जर तुम्हाला भारताच्या अंतर्गत हायेस्ट मिल्क प्रोड्युसिंग स्टेट असं विचारलं तर त्याच्यामध्ये एक नंबरला आहे उत्तर प्रदेश, दोन नंबरला आहे राजस्थान आणि तीन नंबरला आहे मध्य प्रदेश. ठीक आहे, सर्व गोष्टी कशा संदर्भात आहेत तर महत्त्वाच्या दिवसाबद्दल आहेत, राष्ट्रीय दूध दिवसाबद्दल आहेत, सव्वीस नोव्हेंबरला आपण साजरा करतो. ठीक आहे, दुसरा आणि तिसरा प्रश्न महत्त्वाच्या दिवसाबद्दल आहेत. तर लगेच आपण काय करूया, नोव्हेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, पाच नोव्हेंबर जागतिक सुनामी जागरूकता दिवस, सात नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस आणि महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिवस, आठ नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस, नऊ नोव्हेंबर जागतिक सेवा दिवस, दहा नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस, अकरा नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस आणि युद्धविराम दिवस, बारा नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस, तेरा नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस, चौदा नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस भारतामध्ये बालदिवस म्हणून साजरा करतो. जागतिक मधुमेह दिवस सुद्धा असतो चौदा नोव्हेंबरला. पंधरा नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती आणि गुरु नानक जयंती, सोळा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस, सतरा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस, एकोणीस नोव्हेंबर जागतिक शौचालय दिवस आणि आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस, वीस नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिवस, एकवीस नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिवस, पंचवीस नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस, सव्वीस नोव्हेंबर भारताचा संविधान दिवस आणि राष्ट्रीय दूध दिवस आणि अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा फुले पुण्यतिथी. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. एक मोहीम आहे, कॅम्पेन आहे, इनिशिएटिव्ह आहे, ज्याचं नाव आहे अब कोई बहाना नहीं नावाचं मोहीम आहे. या मोहिमेला कोणती जागतिक संस्था समर्थन देत आहे, म्हणजेच पाठिंबा देत आहे, प्रोत्साहन देत आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, संयुक्त राष्ट्र महिला म्हणजेच युनायटेड नेशन्स वुमन ही जी काही जागतिक संस्था आहे, वर्ल्ड ऑर्गनायझेशन आहे, ती या ठिकाणी समर्थन देत आहे. कशाला? या अब कोई बहाना नहीं या मोहिमेला. ठीक आहे, दोन तीन पॉईंट आहेत ते लिहून घ्या. केंद्रीय मंत्री अन्नपूर्णा देवी अब कोई बहाना नहीं या राष्ट्रीय अभियानाची सुरुवात करणार आहेत. हे जे काही अन्नपूर्णा देवी आहेत, कोण आहेत तुम्हाला प्रश्न पडला असेल, लिहून घ्या. भारताच्या महिला आणि बाल विकास मंत्री आहेत, त्यांनी या ठिकाणी या मोहिमेला सुरुवात केली आहे. भारतातील लिंग आधारित हिंसाचार संपवण्यासाठी निर्णायक पावले उचलण्यासाठी नागरिक, सरकारी संस्था आणि प्रमुख जे काही शेअर होल्डर असतात, भागधारक असतात, त्यांना एकत्रित आणणे हा या योजनेचा किंवा या मोहिमेच्या मागचा मेन पर्पज आहे, उद्देश आहे. पर्याय क्रमांक ए, युनायटेड नेशन्स वुमन, संयुक्त राष्ट्र महिला ही जी काही जागतिक संस्था आहे ती या ठिकाणी समर्थन देत आहे अब कोई बहाना नहीं या कॅम्पेनला. पाहूया पुढचा प्रश्न. अलीकडेच कोणत्या राज्याने त्या राज्याअंतर्गत जो काही गार्बेज टॅक्स असतो, कचरा कर असतो, तो या ठिकाणी रद्द केलेला आहे? तर पर्याय क्रमांक डी आंध्र प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तुम्हाला आठवते एन डी ए गव्हर्नमेंटने हे आश्वासन दिलं होतं निवडणुकीपूर्वी या ठिकाणी कचरा कर रद्द करण्याच्या बाबतीमध्ये. आणि अजून एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या, सोळा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी कॅबिनेटमध्ये हा कर रद्द करण्याचा ठराव देखील या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला होता. तर पर्याय क्रमांक ए आंध्र प्रदेश, माफ करा पर्याय क्रमांक डी आंध्र प्रदेश या राज्याने या ठिकाणी कचरा कर रद्द केलेला आहे त्या राज्याअंतर्गत. आंध्र प्रदेश ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे त्रेपन्नला झाली, नवीन मुख्यमंत्री आहेत एन चंद्राबाबू नायडू, राज्यपाल आहेत एस अब्दुल नझीर आणि राजधानी आहे अमरावती.
तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, व्यंकटेश्वरा, पापिकोंडा आणि राजीव गांधी. आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत, सोमशिला, श्रीशैल्यम आणि नागार्जुना सागर. आंध्र प्रदेशबद्दल नेहमी अजून एक प्रश्न विचारला जातो. सतीश धवन स्पेस सेंटर जे की श्रीहरिकोटा या ठिकाणी स्थित आहे, हे कोणत्या राज्याअंतर्गत आहे? तर हे देखील या ठिकाणी आंध्र प्रदेश राज्याच्या अंतर्गत स्थित आहे. पुढचा प्रश्न, I P एलच्या इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू कोणता ठरलेला आहे? Most expensive player in the I P L history. सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, रिषभ पंत हे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो हायेस्ट म्हणजेच जे काय मोस्ट एक्सपेन्सिव्ह प्लेयरची यादी आहे त्याच्यामध्ये अव्वल स्थानी या ठिकाणी आलेले आहेत. रिषभ पंत हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी मी तुम्हाला एक फोटो दाखवलेला आहे, टायटल लिहून घ्या, most expensive player in the I P L history. एक नंबरला आहेत रिषभ पंत, जवळपास सत्तावीस कोटी रुपयाला त्यांना परचेस केलेला आहे. कोणी? तर लखनौ सुपर जायंट्सने. त्यानंतर याच रँकिंगमध्ये दोन नंबरला आहेत श्रेयस अय्यर, सव्वीस पूर्णांक पंच्याहत्तर कोटी रुपयाला परचेस केला आहे पंजाब किंग्सने. त्यानंतर याच रँकिंगमध्ये तीन नंबरला आहेत मिचेल स्टार्क, चोवीस पूर्णांक पंच्याहत्तर कोटी के के आरने त्यांना घेतलं होतं. त्यानंतर चार नंबरला आहेत व्यंकटेश अय्यर, तेवीस पूर्णांक पंच्याहत्तर कोटीला के के आरने घेतलेला आहे. त्यानंतर पॅट कमिन्स आहेत, त्यानंतर सॅम करन आहे, त्यानंतर अर्शदीप सिंग आहे आणि त्यानंतर युजवेंद्र चहल आहे. अठरा कोटी रुपयाला पंजाब किंग्सने I P L twenty twenty five या सीझनसाठी. या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, एकदम या, या ठिकाणी एक्झामला विचारल्या जाऊ शकतात. एक नंबर लक्षात ठेवायचा आहे आणि दोन नंबर लक्षात ठेवायचा आहे. रिषभ पंत सत्तावीस कोटी लखनौ सुपर जायंट्सने आणि श्रेयस अय्यर सव्वीस पूर्णांक पंच्याहत्तर कोटी पी केने म्हणजेच पंजाब किंग्सने I P L twenty twenty five या सीझनसाठी. पाहूया पुढचा प्रश्न, राष्ट्रपती रामचंद्र पौडेल यांनी नेपाळच्या लष्कराचे मानद जनरल पद कोणाला बहाल केलेले आहे? तर पर्याय क्रमांक बी जनरल उपेंद्र द्विवेदी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? जनरल उपेंद्र द्विवेदी असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी नेपाळच्या लष्कराचे मानद जनरल पद बहाल केलेले आहे. कोणी? तर नेपाळच्या लष्कराने. तर लगेच नेपाळबद्दल आपण रिव्हिजन टाकूया. नेपाळ या देशाचे नवीन अध्यक्ष बनले आहेत रामचंद्र पौडेल, नवीन उपाध्यक्ष बनले आहेत राम सहाय प्रसाद यादव, नवीन पंतप्रधान बनले आहेत के पी शर्मा ओली, मुख्य न्यायाधीश बनले आहेत नवीन प्रकाश मानसिंग राऊत. नवीनच या ठिकाणी सगळे या ठिकाणी नियुक्त झाले आहेत. आणि राजधानी आहे काठमांडू आणि चलन वापरलं जातं नेपाळी रुपया. पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने लिंग संक्रमणासाठी परवानगी देणाऱ्या देशांमध्ये रशियन मुलांना दत्तक घेण्यावरती बंदी घातलेली आहे, बॅन केलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए आपला देश रशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. म्हणजेच आपला परममित्र रशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? चार पाच पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. रशियाचे जे काही वर्तमानमधील राष्ट्राध्यक्ष आहेत व्लादिमीर पुतीन यांनी लिंग संक्रमण कायदेशीर असलेल्या देशांतील नागरिकांनी रशियन मुलांना दत्तक घेण्यावर बंदी घालणाऱ्या विधेयकावरती नुकतीच स्वाक्षरी केली आहे.
दत्तक बंदी किमान पंधरा देशांना लागू होणार आहे. त्याच्यामध्ये जवळपास युरोप, ऑस्ट्रेलिया, अर्जेंटिना आणि कॅनडा या देशांचा देखील त्याच्यामध्ये समावेश आहे. एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या, दोन हजार बारामध्ये अमेरिकन नागरिकांकडून रशियन मुलांना दत्तक घेण्यावर बंदी घालण्यात आली होती. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, रशियाने गेल्या वर्षी लिंग संक्रमण वैद्यकीय प्रक्रियेवर देखील या ठिकाणी बंदी घातलेली होती. तर या सगळ्या गोष्टी कोणत्या देशाशी संबंधित आहेत? तर रशिया. तर लगेच रशियाबद्दल जाता जाता रिव्हिजन टाकूया. रशिया या देशाचे वर्तमानमधील अध्यक्ष आहेत व्लादिमीर पुतीन. दोन हजार छत्तीस पर्यंत हेच या ठिकाणी ॲक्टिंग प्रेसिडेंट म्हणून कामकाज पाहणार आहेत. राजधानी आहे मॉस्को आणि चलन वापरलं जातं या ठिकाणी रशियन रुबल. पाहूया पुढचा प्रश्न. अलीकडेच आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयाने म्हणजेच I C C, बरोबर, इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिल नाही, बरोबर, I C C म्हणजे इंटरनॅशनल क्रिमिनल कोर्ट. तर या न्यायालयाने, या कोर्टने कोणत्या देशाच्या पंतप्रधानाविरुद्ध अटक वॉरंट जारी केलेला आहे? तर पर्याय क्रमांक डी इस्रायल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कारण काय याच्या मागचं या ठिकाणी, अं, जो काही गुन्हा आहे तो काय आहे? तर कथित युद्ध गुन्ह्यांसाठी आणि मानवतेविरुद्धच्या गुन्ह्यांसाठी त्यांना या ठिकाणी हा अटक वॉरंट जारी केलेला आहे. I C सीने बेंजामिन नेतान्याहू आणि गॅलेंट यांच्यावर खून, छळ आणि अमानवी कृत्यांसह मानवतेविरुद्धच्या गुन्ह्यांचा आरोप केलेला आहे. या ठिकाणी I C सीने आरोप केला आहे. I C C म्हणजे इंटरनॅशनल क्रिमिनल कोर्ट, आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालय मराठीमध्ये म्हणता येईल, आणि ज्याचे वर्तमानमधील अध्यक्ष आहे टोमोको अकाने असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, कोणत्या देशाच्या पंतप्रधानाविरुद्ध अटक वॉरंट जारी झाला आहे? इस्रायल. तर इस्रायलबद्दल रिव्हिजन टाकूया. अध्यक्ष आहेत इसहाक हर्झोग, पंतप्रधान आहेत बेंजामिन नेतान्याहू, राजधानी आहे जेरुसलेम आणि चलन वापरलं जातं इस्रायली शेकेल. पाहूया पुढचा प्रश्न. हरियाणा राज्य सरकारने Haryana good governance award scheme twenty twenty four टिंबटिंब यासाठी अधिसूचित केलेला आहे. दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, प्रशासनातील उत्कृष्टतेला प्रोत्साहन देणे, म्हणजेच इंग्रजीमध्ये म्हणता येईल प्रमोटिंग एक्सलन्स इन गव्हर्नन्स. जे काय गव्हर्नन्स असतं, प्रशासक असतं, त्याच्यामध्ये एक्सलन्सला या ठिकाणी प्रमोट करणे, या ठिकाणी प्रोत्साहन देणे हा याच्या मागचा या ठिकाणी मेन पर्पज आहे. प्रशासनामध्ये उत्कृष्टतेला प्रोत्साहन देणे यासाठी हरियाणा राज्य सरकारने Haryana good governance award scheme twenty twenty four यासाठी अधिसूचित केलेला आहे. पुढचा प्रश्न, कैलास मकवाना कोणत्या राज्याचे नवीन डी जी पी म्हणून नियुक्त झालेले आहेत? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, मध्य प्रदेश राज्याचे नवीन डी जी पी म्हणून यांची नियुक्ती झाली आहे, कैलास मकवाना असं त्यांचं नाव आहे. वर्तमानमध्ये सध्या कोण आहेत? तर सुधीर सक्सेना आहेत. ते तीस नोव्हेंबरला निवृत्त होणार आहेत. त्यांच्या जागी हे रिप्लेस केले जाईल कैलास मकवाना. कैलास मकवाना सध्या कोण आहेत? तर या ठिकाणी पोलीस गृहनिर्माण महामंडळाचे वर्तमानमधील अध्यक्ष आहेत. ठीक आहे, आपण बोलत आहोत मध्य प्रदेशाच्या डी जी पी बद्दल. महाराष्ट्राचे नवीन बदललेले डी जी पी त्यांचं नाव काय आहे?
संजय कुमार वर्मा हे या ठिकाणी महाराष्ट्राचे नवीन डी जी पी म्हणून त्यांनी पदभार स्वीकारलेला आहे. उत्तर काय आहे? मध्य प्रदेश. क्लिअर. शेवटचा प्रश्न, O P Jindal global university म्हणजेच J G U Jindal global university जी की सोनीपत या ठिकाणी आहे, त्या ठिकाणच्या भारतातील पहिल्या संविधान संग्रहालयाचे उद्घाटन कोणी केलेलं आहे? इंडियाज फर्स्ट कॉन्स्टिट्यूशन म्युझियमचे इनॉग्रेशन कोणी केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए ओम बिर्ला, जे की अठराव्या लोकसभेचे अध्यक्ष म्हणून सध्या कामकाज पाहत आहेत, त्यांच्या हस्ते या ठिकाणी भारतातील पहिल्या संविधान संग्रहालयाचे उद्घाटन करण्यात आलं आहे. क्लिअर. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, वॉशिंग्टनमध्ये अलीकडेच जागतिक शांतता पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? एस जयशंकर, नरेंद्र मोदी, अजित डोवल की या ठिकाणी द्रौपदी मुर्मू? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे.